मालेगाव तालुका पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांची मोठी कारवाई. मेंढी चोरी प्रकरणातून पर्दाफाश, मोटारसायकल चोरांचा टोळीसमोर, 10 दुचाकी जप्त. मालेगाव तालुका पोलिसांनी मेंढी चोरीच्या प्रकरणाचा तपास करताना मोटारसायकल चोरांच्या टोळीचा पर्दाफाश केला असून, या चोरांकडून चक्क 10 मोटारसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. ही धडाकेबाज कारवाई पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. सविस्तर माहिती अशी की मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 538/2025, भारतीय न्यायसंहिता 2023च्या कलम 303 नुसार एक गुन्हा दाखल करण्यात आला होता. सागर दादाजी मोरे व समाधान दिलीप मोरे या दोघांनी मिळून एका मेंढपाळाची मेंढी चोरल्याचा आरोप होता. पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार विशेष पथकाने सागर मोरे यास ताब्यात घेऊन कसून चौकशी केली. चौकशीत त्याने गुन्ह्यावेळी वापरलेली MH 18 BY 9905 क्रमांकाची मोटारसायकल ताब्यात घेण्यात आली. पोलिसांनी चौकशी अधिक खोलवर करताच सागर मोरेने चांदवड, वडनेर, खाकुडी, जायखेडा आणि मालेगाव परिसरातून तब्बल 10 मोटारसायकल चोरी केल्याची कबुली दिली. या टोळीत समाधान दिलीप मोरे व समीर खान जाकीर खान यांचाही समावेश असल्याचे निष्पन्न झाले असून, त्यांच्याविरोधात भारतीय न्यायसंहिता कलम 305 अ आणि 331(4) नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी तिघा आरोपींना न्यायालयात हजर केले असता 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. ही कारवाई उघडकीस येताच परिसरात एकच खळबळ उडाली असून, वाहन चोरी करणाऱ्या टोळ्यांच्या मुसक्या वळण्यात पोलिसांना यश मिळाले. ही कारवाई म्हणजे पोलिसांच्या तपास कौशल्याचे उत्तम उदाहरण आहे. नागरिकांनी पोलीस दलाचे विशेष कौतुक करत त्यांचे अभिनंदन केले आहे.
वृत्त संकलन विभाग, Maharashtra 24 news channel, Malegaon.